प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनी च सप्तमं कालरात्रि च महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिताः. अशा प्रकारे मार्कंडेय महापुराणातील देवी महात्म्यामध्ये नवदुर्गांच्या स्वरूपांचं वर्णन केलेलं आपणास पाहावयास मिळतं. नवरात्रीतील प्रथम रात्री दुर्गेच्या शैलपुत्री स्वरूपातील पूजन केले जाते. शैलपुत्री ही पूर्वजन्मीची प्रजापती दक्षाची मुलगी सती ही होती. पुढील जन्मी ती हिमालय राजा याच्या पोटी जन्मास आल्यामुळे तिला शैलपुत्री असे नामकरण मिळाले. शैलपुत्रीचे जर आपण वर्णन पाहिले तर शैलपुत्री ही वृषभावरती आरूढ होऊन उजव्या हातात त्रिशूळ व डाव्या हातात कमळ घेऊन शुभ्र वस्त्रांमध्ये असलेली आपणास दिसून येते. वृषभ हे तिचे वाहन स्थिरतेचे प्रतीक, तर मनुष्यातील सत्व रज तम यांचे प्रतीक म्हणून त्रिशूळ आहे, तर आध्यात्मिकता शुद्धता यांचं प्रतीक म्हणून कमळ धरलेलं आहे. अशी ही शैलपुत्री माता प्रथम दिवशी पूजन केली जाते. शैलपुत्रीचे पूजन साधारणतः ज्या मुली लग्नाच्या इच्छुक आहेत त्यांच्यासाठी फार चटकन फलदायी होणारे आहे. शैलपुत्रीचे पूजन करीत असताना तिच्यासाठी शुभ्र गोष्टी फार महत्त्वपूर्ण मानलेल्या आहेत, जसे की पांढरे वस्त्र, पांढरी मिठाई, पांढरी फुले यांचा भोग शैलपुत्रीला दिला जातो. शैलपुत्रीची उपासना केल्याने साधकामध्ये सकारात्मक बदल होण्यास सुरुवात होते. एक दृढ शक्ती, संयम त्याच्यामध्ये निर्माण होतो. अध्यात्माकडची त्याची वाटचाल सुकर होते. योगिक साधनेचा विचार केला तर आपल्या शरीरातील कुंडलिनी शक्तीमधील मूलाधार चक्रावरती शैलपुत्रीचे वर्चस्व असल्याचे दिसून येते. साधक पहिल्या रात्री आपले ध्यान मूलाधार चक्रावरती केंद्रित करतो. हे चक्र जागृत झाल्यानंतर जीवाचा शिवाशी मेळ करण्यासाठी वरच्या बाजूने प्रवास सुरू करते. ओम देवी शैलपुत्रे नमः अशा पद्धतीनं ह्या देवीचा मंत्र मानलेला असून ह्या देवीच्या मंत्राचा जप करून शैलपुत्रीची आराधना केली जाते.